महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर्व सर्वांनी पाठीमागे यायचंय. आपल्याला प्रमुख पाहुण्यांना पाहायचंय, ऐकायचंय, त्यासाठी सर्वांनी सर्वांनी बसून.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. या मित्रमंडळीच्या वतीने साहेबांचं भव्य असं स्वागत या ठिकाणी होत आहे. असा निधी साहेबांच्या माध्यमातून ड्रेनेज लाईन असेल, पाण्याची व्यवस्था असेल, विजेचा प्रश्न असेल किंवा इतर विकास कामासाठी भरघोस.
तुम्हा आम्हा सर्वांचे कार्यसम्राट आमदार माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, या ठिकाणी महिला आघाडीच्या जगतापताई, बाबा तायडे, धाबे सर व सर्व आदर्श नगरच्या बंधू भगिनींना, या ठिकाणी मी जास्त वेळ घेत नाही. आत्ताच बाबा भाऊन पूर्ण विकासाचा पाढा हे या ठिकाणी वाचून दाखवला. मी म्हणतो विकासाची गंगा नाही तर विकासाची बाढच जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून या आपल्या प्रभागात आलेली आहे. आपल्या प्रभागासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो विकासासाठी निधी, जो आपल्या मध्य मतदारसंघात कधीच कमी पडलेला नाही. याचं कारण काय आहे? तर याचं कारण हे की मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, परमपूज्य भगवान गौतम बुद्धांनी आपल्याला एक शिकवण दिलेली आहे, त्याग आणि सामर्थ्य. त्याग आणि सामर्थ्य ज्या व्यक्तीमध्ये असतो तोच व्यक्ती एक चांगला आदर्श समाज घडवू शकतो आणि तो त्याग आणि सामर्थ्य आपण जयस्वाल साहेबांमध्ये बघतो. त्याग कशासाठी बघ-, म्हणतोय मी, कारण की ज्यावेळेस उठाव झाला होता, उठाव झाला, आपले एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री असताना त्यांच्यासोबत चाळीस आमदार गेले. चाळीस आमदारापैकी सगळे आमदार म्हणत होते मला हे मंत्रिपद पाहिजे, मला तो मंत्रिपद पाहिजे, मला हे हा खाता पाहिजे, तो खाता पाहिजे. पण जयस्वाल साहेबांना पण एकनाथ शिंदे साहेबांनी विचारलं की बाबा तुम्हाला काय पाहिजे? साहेबांनी एकच सांगितलं, मला काही नको बाबा, मला माझ्या जनतेसाठी विकासासाठी मला निधी हवा आहे.
आणि तेच कारण आज मी एक अभिमानाने सांगतोय की एखादा मंत्री एवढा निधी आणू शकत नाही तेवढं मध्य विधानसभेसाठी जयस्वाल साहेबांनी आपल्या ठिकाणी मध्ये, आणि त्याची प्रचिती आपण बघतोय. या ठिकाणी बाबा तायडे बोललेच, दहा लाखाचा रोड लवकर बघितलेला नाहीये. या ठिकाणी दीड दीड दोन दोन कोटीचे रोड होत आहे. एकशे नव्वद कोटीची ड्रेनेज लाईन या पूर्ण मध्य मतदारसंघातून जयस्वाल साहेबांनी आणलेली आहे. या ठिकाणी एक आवर्जून सांगतो की माननीय जयस्वाल साहेब बाबा तायडे बोलले का एकनाथ शिंदे साहेब पूर्ण महाराष्ट्रात भिंगरे लावून समाजसेवेसाठी फिरतायत, त्याचाच आदर्श घेऊन माननीय जयस्वाल साहेब आपले पूर्ण मध्य विधानसभा मतदारसंघात पूर्ण शहरात फिरतायत समाजसेवेसाठी. आणि एक नेता जसा असतो तसाच कार्यकर्ता पण असतो. बाबा तायडे आपले पूर्ण प्रभागात भिंगरेसारखे फिरतात तुमच्या विकासासाठी. आणि जो फॉलोअप बाबाभाऊ घेतात खरंच त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. या ठिकाणी त्यांनी म्हणजे आता नगरसेवक लोक म्हणतात मी नगरसेवक निवडून आलो तर हे करील ते करेल.
साहेब, काय सांगाल, आज तुमच्या माध्यमातून विकास कामाला निधी, ड्रेनेज लाईनचं उद्घाटन झालं, काय सांगाल?
आज भावसिंगपुरा या भागामध्ये जवळपास माझ्या हिशोबाने साठ टक्क्याच्या वर या ठिकाणी रोड असेल, ड्रेनेज लाईन असेल, तिथे सर्व या ठिकाणी काम आहे. पहिल्यांदा या, या मध्यम विभाग म्हणजे सर्वात जुना शहर म्हणजे मध्य विभाग. आज खरं सांगतो, महाराष्ट्राचे आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी एवढा पैसा आम्हाला दिला की त्याच्या माध्यमातून तुम्ही हर्सुल भगतसिंग नगरपासून सुरेवाडी बघा, तुम्ही जटवाडा रोड माझ्यावर जिथे जिथे तुम्ही जाणार, आर सी नगर कुणी जात नव्हतं त्या ठिकाणी पंचवीस पंचवीस कोटीचे कामं त्या ठिकाणी केले. कारण की शेवटी सर्वसामान्यांना रोड हे ते पाहिजे, ते करायचं आम्ही शंभर टक्के प्रयत्न या ठिकाणी केला. राहिलेले आहे येणार याच्यामध्ये सर्व आम्ही करून देणार, लोकांना देणार आहे. जे जे लोकांचे प्रश्न असतील ते प्रश्न कसे सोडवता येतील ते आम्ही शंभर टक्के या ठिकाणी सोडून देणार.
चालेल सर, चालेल. ते खूप विकास होत आहे आणि नागरिकांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, काय सांगाल?
अगदी पत्रकार बांधव जे या ठिकाणी सांगतायत की खरंच आमच्या संपूर्ण प्रभाग क्रमांक तीन मध्ये मोठे आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. माता भगिनी, महिला, ज्येष्ठ पुरुष, नागरिक, युवक अतिशय प्रचंड प्रमाणात खुश आहेत. कधी नव्हे तो एवढा मोठ्या प्रमाणात विकास आमच्या परिसरामध्ये मागील एक वर्षापासून म्हणजे एक प्रकारचा विकासाचा झपाटा आम्ही लावलेला आहे. आणि ज्या प्रकारे आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी विकासाच्या माध्यमातून सर्व स्तरातील नागरिकांपर्यंत पोहोचून प्रत्येक घटकाचे कामं ते मार्गी लावत आहेत, त्याच्याच धर्तीवर आदरणीय आमच्या या मध्य विधानसभेचे कार्यसम्राट आदरणीय आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब यांनी आमच्या मध्य विधानसभेची कायापलट करण्यासाठी भरघोस निधी या ठिकाणी आणत आहात. आणि त्याचबरोबर आपले जे पालकमंत्री महोदय आहेत ते सुद्धा अतिशय कर्तव्यदक्ष पालकमंत्री महोदय आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. निश्चितच आपण ज्या प्रकारे बघतायत की या ठिकाणी एक दहा लाख रुपयाचा रोड आणायचा तर मोठी कसरत करावं लागत होती, परंतु साडेतीन साडेतीन चार चार कोटी रुपयाचे रस्ते आमच्या या संपूर्ण प्रभागामध्ये होत आहेत. आणि निश्चितच आम्हाला फार या या गोष्टीचा आमच्या माता भगिनींना पुरुषांना अभिमान आहे की मी फक्त एक निमित्त आहे. हे जे निधी, हे जे धावपळ आणि ज्या प्रकारच्या विकासाच्या माध्यमातून आपण कामं बघत आहोत, तर मी एक फक्त निमित्त आहे. यासाठी आदरणीय एकनाथराव शिंदे जे आम्हाला पाठबळ देत आहेत, आदरणीय पालकमंत्री आम्हाला पाठबळ देत आहेत आणि विशेष करून या मध्य विधानसभेचे कार्यसम्राट आमचे नेते आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेब आम्हाला जे पाठबळ देत आहेत आणि करोडो रुपयाचे निधी या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करून देत आहेत, त्या माध्यमातून या परिसराची कायापलट झालेली आहे. सत्तर ते ऐंशी टक्केच्या वर या परिसराचे संपूर्ण काम झालेलं आहे आणि ड्रेनेज लाईनचं सुद्धा मोठ्या प्रमाणात काम होत आहे. आपण बघताय निसर्ग कॉलनी या डोंगराच्या पायथ्याशी बसून जो नाला आहे या ठिकाणी खाली भीमनगरमध्ये आउटलेटची व्यवस्था होती, परंतु हा डोंगराळ भाग असल्यामुळे या ठिकाणी आउटलेटची व्यवस्था नव्हती. तर त्या माध्यमातून करोडो रुपयाचे संपूर्ण त्या निसर्ग कॉलनीच्या नाल्या नाल्याने या एम I D सीच्या पूर्ण बाहेर काढण्याचं, आउटलेट काढण्याचं काम सुद्धा मोठ्या पोकलँडच्या माध्यमातून ह्या ठिकाणी का, काम चालू आहे. जलकुंभ असेल, हा इकडे आपण जलकुंभा पाहताय, साडे सव्वीस लाख लिटरचा जलकुंभ आमच्यासाठी उपलब्ध झालेला आहे आणि साडे सत्तावीस लाख लिटरचा जलकुंभ सुद्धा या ठिकाणी मोठ्या थाटाने बनत आहे. असा कुठलाच वर्ग नाहीये की आमच्या परिसरातला तो नाखुश आहे. सगळ्या परिसरामध्ये अतिशय विकासाची गंगा, मी मागच्या वेळेस पण बोललो की सुनामी एक प्रकारच्या विकासाची आमच्याकडे उपलब्ध आहेत. कारण की याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर कोणता जर घटक असेल तर ते माझ्या माता भगिनी नागरिक हे माझ्या पाठबळ माझ्या सोबत आहेत आणि कसल्याही प्रकारचं ते हे करू देत नाही की बाबा भाऊ तुम्ही आमच्या सोबत चला, आपण मग शिंदे साहेब असतील, पालकमंत्री असतील किंवा जयस्वाल साहेब असतील यांच्याकडून आपण निधी उपलब्ध करू आणि निश्चितच त्या सगळ्या या माता भगिनींच्या पाठबळामुळे आणि सर्व ज्येष्ठांच्या युवकांच्या पाठबळामुळे आमच्या संपूर्ण प्रभाग क्रमांक तीनची कायापलट या ठिकाणी होत आहे आणि निश्चितच संपूर्ण परिसराचा विकास हा मोठ्या थाटात होत आहे आणि नागरिक त्यामुळे प्रचंड प्रमाणात खुश आहेत.
प्रभागामध्ये काही तुमच्याकडे पद नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करताय. काही लोक म्हणतात की बाबा नगरसेवक व्हा- व्हायच्या अगोदर की बाबा आम्ही हे करू ते करू, परंतु तुम्ही याकडे कसं बघता?
मी याकडे सर्वप्रथम तर असं बघतोय की आपण जे आता बोललात, पत्रकार, मला माहिती आहे पत्रकार जेव्हा बोलतात तर हे नागरिकांच्या मनातलंच बोलतात. ते बरोबर बोललात तुम्ही की माझ्याकडे कुठलंही पद नाही आहे, ना मी शहराध्यक्ष आहे, ना कुठल्या मोठ्या पदावर आहे, ना नगरसेवक आहे, ना माजी नगरसेवक आहे. परंतु मला एक कळते, माझ्यामध्ये एक जिद्द आहे. जिद्द याची आहे की काम करायचं आणि जिद्द असल्यावर कुठलाही अशक्य गोष्ट नाही आहे. हे जिद्द आहे म्हणूनच तर एवढं कामाची म्हणजे आमच्या एक प्रकारचा सपाटा लावलेला आहे आणि त्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं काम आमच्या परिसरामध्ये थांबलेलं नाही आहे आणि मोठ्या जोमानं आमच्या परिसराचा विकास आम्हीच घडवून आणतोय आणि सर्व मिळून करतोय. कारण की विकास करायचा तर तुमची दूरदृष्टी असली पाहिजे. ज्या प्रकारे मी नेहमी सांगतो की आपल्या घराचं जेव्हा आपण काही एखादं कन्स्ट्रक्शन करतो, बांधकाम करतो, तर जशी आपण एक दूरदृष्टी ठेवून जसं आपण आउटसोर्सिंग, ड्रेनेज असेल, पाईपलाईन असेल, हॉल असेल, किचन असेल, बाथरूम असेल किंवा जिना असेल, तसं आपण नियोजन करतो, त्या प्रकारचं संपूर्ण परिसराचं नियोजन आम्ही या भीमनगर भावसिंगपुरा व संपूर्ण प्रभाग क्रमांक तीनचं केलेलं आहे. आणि पूल असेल, रोड असेल, ड्रेनेज असेल, लाईट असतील, नळ असतील, संपूर्ण नियोजन झालेलं आहे आणि त्या माध्यमातून ऐंशी टक्क्याच्या वर कामही झालेलं आहे. या एक महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरपर्यंत आमचे उर्वरित संपूर्ण कामही होतील आणि आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आम्हाला भरपूर निधी देत आहेत, त्याबद्दल मी सर्व परिसराच्या नागरिकांच्या वतीने, माता भगिनींच्या वतीने, सर्व युवकांच्या वतीने मी शतशः आभार मानतो. धन्यवाद.
आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही इथं मंडप टाकला होता. चौदा एप्रिल, पहिली चौदा एप्रिल आम्ही साजरी केली. लोक आम्हाला हसत होते, मंडप उडून चालले होते, पाणी नाही, लाईट नाही. पण अं, सरांनी, अं, तायडे सरांनी इथं नंदनवन फुलवलेलं आहे आणि अजूनही ते कार्य छान करतायत, याचं खूप कौतुक करावं असं वाटतंय. आणि सगळी ही पावती आहे सगळ्या कामाची त्यांची.
येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लागणार आहे, भाऊसाठी तुमच्या इकडून काय मत राहणार आहे त्यांना?
आणि अं, भाऊच निवडून येणार आहेत.
आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
हा, आम्ही त्यांच्या पाठीशी सगळी सहकार्य आहेच. महिला वर्ग
आणि आम्ही ते काम करून घेणार आहे. ते आमच्यासाठी हवे भव्य आणि म्हणजे खूप उज्ज्वल व्यक्ती लाभलेले आहे आम्हाला.
त्यांनी प्रत्येक अ, कामाचं त्यांनी पाठपुरावा करतात आणि करून देतात, आमचे प्रत्येक कामं ते करून देतात.
आणि खूप छान त्यांचं कार्य आहे.
आम्ही वीस वर्षापासून चकरा मारल्या, कलेक्टर ऑफिस, इकडे नगरसेवक आणि छोट्या छोट्या कार्यालयापासून मोठ्या कार्यालयापर्यंत आम्ही मोर्चे घेऊन गेलो, तर आम्हाला पाण्यासाठी, रस्त्यासाठी, ड्रेनेजसाठी, आम्हाला कुठल्याही सुविधासाठी आम्हाला कोणी सहकार्य केलं नाही.
असंच पुढे चालू राहा. फिरावं लागलं, कोणी सहकार्य केले नाही.
पण आमचे बाबा भाऊ तायडे यांनी नगरसेवक नसताना, पद नसताना आम्हाला एवढं त्यांनी पाठीशी उभा राहिले आमच्या आणि आम्हाला सोबत घेऊन ते काम करताय आणि आम्ही पुढं पण करणार आहे आणि पुढं पण त्यांच्याकडनं जे असेल ते करून घेणार आहे.
हा, यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, सहकार्य केलं.
येणाऱ्या काळात बाबा भाऊला भरघोस मतांनी निवडून देणार का?
निवडून देणार.
भरपूर मतांनी
आम्ही आम्ही त्यांच्यासाठी जीवाचं रान करू.
आणि आम्हाला पाठीशी त्यांच्या मागे सगळी जनता आहे, पाठीशी आहे.
नाही, त्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. आम्ही घरी घरी जाऊ आणि त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न म्हणजे आणूच आम्ही.
हा, ते जसं म्हणाल त्यांच्या पाठीमागे आहे. सगळ्या महिला वर्ग त्यांच्या पाठीशी आहे.
चालेल. तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
विजया अशोक अवचरमल.
कमल पवार.
चालेल.
निवड झाली या प्रभागामध्ये काय?
शाखा प्रमुख.
शाखा प्रमुख.
उधर से लो ना, उधर पूरी जगह है ना पूरी.
माझी जे निवडणूक झालेली आहे, तर मी अ, गेल्या दिवसात कमीत कमी दीड ते दोन वर्षापासून भाऊ भाऊसोबत काम करतोय आणि निश्चितच जो व्यक्ती चांगला काम करेल त्याची एक पोच पावती असती, ती आज मला बाबा भाऊ तायडे व प्रदीप जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून मला आज मिळालेली आहे. <clears throat> तसंच इथून पुढं जेवढी पण जबाबदारी माझ्यावर देतील या आपल्या प्रभागाची, मी ती निश्चितच पार पडेल. भाऊनी आदेश द्यावा आणि मी ती पार पाडणार. मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.